श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, नेहमी सतत असे तुमच्या भविष्याची चिंता करत तुम्ही बसू नका. आम्ही जाणतो तुम्हाला तुमच्या भविष्याची चिंता ही खूप सतावत असते, पण असे फक्त सतत काळजी चिंता करत बसून तुमचे प्रश्न हे सुटणार आहेत का? तुमचे भविष्य हे चांगले, उज्ज्वल, आनंदी बनणार आहे का? याचा पहिला विचार करा. बाळांनो, तुम्हालाही माहिती आहे की कष्ट परिश्रम केल्याशिवाय कधीच काहीच मिळत नसते. याची जाणीव तुम्हाला असूनही तुम्ही तुमचा मोलाचा वेळ हा फक्त विचार करण्यात, योजना आखण्यामध्येच वाया घालवता. तुमचा वेळ तुम्ही टी व्ही, मोबाईल पाहून टाइमपास करण्यामध्ये आणि झोपण्यामध्ये वाया घालवता. बाळांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर तुमचे जीवन जगत राहाल, तुमचा मोलाचा हा दिवस असा जर तुम्ही वाया घालवत राहाल तर मग कसे काय तुमचे हे प्रश्न सुटणार आहेत? कसे काय तुमचे भविष्य हे आनंदमयी बनणार आहे? बाळांनो, तुम्ही रोज सकाळी एका नव्या उमेदीने उठता आणि रोज रात्री झोपताना पश्चातापाचे विचार घेऊन झोपी जाता. तुम्हाला जर खरेच तुमचे जीवन यशस्वी, मान सन्मानाने, आनंदाने भरलेले जगायचे असेल, तुमचा भविष्यकाळ सुखाने भरलेला जर तुम्हाला करायचा असेल तर पहिला भविष्याची काळजी करण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवणे पहिला बंद करा. तुमचे पूर्ण लक्ष हे तुमच्या वर्तमानावर, तुमच्या रोजच्या दिवसावर लावा.
तुमचे मोठे ध्येय पूर्ण करण्याआधी छोटी छोटी ध्येय ही पहिला ठरवा आणि त्या छोट्या ध्येयांवर पूर्ण लक्ष देऊन ती छोटी ध्येये पूर्ण करण्याचा काटेकोरपणे प्रयत्न करा. बाळांनो, तुम्ही जर असे केला तर एक दिवस तुमचे मोठे ध्येय, तुमचे स्वप्न हे तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तुझे स्वप्न जर तुला खरेच पूर्ण करायचे असेल, तुझे ध्येय तुला जर गाठायचे असेल, तुझ्या झालेल्या अपमानाचा तुला जर बदला घ्यायचा असेल तर पहिला तुझ्या रोजच्या दिवसाला सुंदर बनव. तुमच्या रोजच्या दिवसाच्या कामांच्या योग्य पद्धतीने त्या कामाचे नियोजन लावा आणि फक्त आजच्या कामाकडेच पूर्ण लक्ष लावून ते आजचे काम आजच पूर्ण करा. वेळेचे नियोजन आखा आणि आजचे काम आजच पूर्ण करा. आजचे काम उद्यावर कधीच ढकलू नका. आजचे काम उद्यावर ढकलणे ही खूप वाईट सवय आहे. जी व्यक्ती तिचे आजचे काम उद्यावर ढकलते ती व्यक्ती कधीच तिच्या आयुष्यामध्ये यशस्वी होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर खरंच यशस्वी बनायचे असेल, तुमचे ध्येय जर तुम्हाला गाठायचे असेल तर काहीही का होईना पण आजची कामे आजच पूर्ण करा. बाळांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर फक्त रोज तुमच्या आजच्याच कामावर तुमचे पूर्ण लक्ष केंद्रित कराल तर तुमची आजची कामे तुम्ही आजच पूर्ण करू शकाल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तो दिवस उजाडेल ज्यावेळेस तुम्ही मागे वळून पाहाल तर तुमच्या पहिल्या जीवनामध्ये आणि तुमच्या आजच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवू लागेल. तुमचे आयुष्य हे पूर्णपणे बदललेले पाहून तुमचा तुमच्या स्वतःचाच अभिमान तुम्हाला वाटू लागेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुम्हाला जर तुमचे भविष्य यशस्वी, सन्मानाने, आनंदाने भरलेले जर बनवायचे असेल तर भविष्याकडे लक्ष देऊ नका. तुमच्या वर्तमानाकडे, तुमच्या रोजच्या दिवसाकडे तुम्ही फक्त लक्ष द्या. मग आपोआपच तुमचा भविष्यकाळ सुखाचा बनेल.
बाळा, आम्ही तुझी आई आहोत, त्यामुळे प्रत्येक आईला तिच्या मुलातील गुण दोष हे सर्व काही माहिती असतात. त्यामुळे आम्हाला तुझ्यातीलही गुणदोष सर्व माहिती आहेत. त्यामुळेच ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या जीवनाच्या रस्त्यावर चालत आहात त्या पद्धतीने जर असेच तुम्ही चालत राहाल तर पुढे जाऊन पश्चातापच तुमच्या हाती लागणार आहे. त्यामुळेच बाळा, तुला पश्चातापाने भरलेले जीवन जगावे लागू नये यासाठीच आम्ही तुला हा सोपा आणि योग्य मार्ग सांगितलेला आहे. आमच्या सर्व सूचनांचे पालन अगदी योग्य प्रकारे करून जर तुम्ही आम्ही सांगितलेल्या मार्गावर चालाल तर तुमचे जीवन खूप चमत्काराने, खूप साऱ्या आनंदाने भरून जाईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तुझ्या या आईच्या सूचनेकडे तू दुर्लक्ष करू नकोस. आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझे सर्व चांगलेच व्हावे यासाठीच आम्ही तुला हा सोपा मार्ग सांगितलेला आहे. या मार्गावर निसंकोचपणे चाल, तुझे कल्याणच होणार आहे. तुझे मोठे ध्येय जर तुला गाठायचे असेल तर आम्ही सांगितल्याप्रमाणे तुझे छोटी छोटी ध्येय आख, रोजच्या दिवसाकडे लक्ष दे, मग तुझे सर्व चांगलेच होईल. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्या आयुष्यात तुम्ही फक्त तुमचे कर्म हे चांगले करत राहा आणि पुढे पुढे चालत राहा, मग तुमच्यासोबत काहीच कधीच वाईट घडणार नाही. कारण ज्यांचे कर्म चांगले आणि प्रामाणिक असतात त्यांच्यासोबत स्वतः परमेश्वर या ब्रह्मांडातील सर्व शक्ती असतात. आणि ज्याला परमेश्वराची आमची साथ मिळते त्याच्यासोबत कधीच काहीच वाईट घडू शकत नाही. आणि जरी कधी कोणी माझ्या भक्तांचे वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांचा तो प्रयत्न त्यांच्या स्वतःवरच उलटत असतो. कारण आम्ही आमच्या प्रामाणिक सच्चा भक्तांच्या पाठीशी नेहमी उभे असतो.
आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी त्यांचे रक्षण करत असतात. त्यामुळे कोणतीही वाईट नजर, कोणाची वाईट कृती आमच्या सच्चा प्रामाणिक भक्ताला स्पर्शही करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही फक्त आम्ही तुम्हाला सांगितलेल्या मार्गावर चाला. सध्या जरी तुम्हाला खूप अडचणींचा, खूप दुःखांचा सामना जरी करावा लागत असला, तुमच्या डोळ्यांसमोर सध्या खूप अंधार पसरल्यासारखे जरी तुम्हाला वाटत असले, सर्व काही संपलेले आहे असे जरी तुम्हाला वाटत असले तरी तुम्ही आहे तिथेच कधीच थांबू नका. तुम्ही काळजी करू नका. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहा, कारण पुढे थोड्याच अंतरावर आम्ही तुझ्यासाठी खूप सारे सुख घेऊन उभे आहोत, यावर पूर्ण विश्वास ठेव. बाळांनो, तुमचा विश्वासच तुमच्या पायांमध्ये, तुमच्या मनामध्ये बळ निर्माण करत असतो आणि पुढे पुढे चालत राहण्यासाठी मदत करत असतो, प्रेरणा देत असतो. तुमचा विश्वासच तुमच्या मार्गातील सर्व अडीअडचणी, सर्व काटे हे दूर करत असतो. तुमच्या तुमच्या परमेश्वराच्या विश्वासामुळेच तुमच्या पायातील, तुमच्या वाटेतील काट्यांचे रूपांतर हे फुलांमध्ये होते. तुमचा तुमच्या परमेश्वरावरचा हा जो विश्वासाचा धागा आहे तोच धागा तुम्हाला आणि तुमच्या परमेश्वराला एकमेकांशी घट्ट जोडून ठेवत असतो. त्यामुळे जितका तुमचा विश्वास पक्का तेवढे तुमच्या आणि तुमच्या परमेश्वरावरच्या नात्यातील तो धागा पक्का आणि मजबूत बनत असतो. त्यामुळे कधीच तुमच्या मनातील तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास हा कधीच कमी होऊ देऊ नका. बाळा, आम्ही जाणतो तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुझे आमच्यावर खूप प्रेम आहे. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये चांगले वाईट घडत असते ती सर्व आमचीच इच्छा म्हणून त्यातही तुम्ही सुखी समाधानी राहता. आमच्याच इच्छेमध्ये इच्छा मानून तुम्ही तुमचे जीवन समाधानाने जगत राहता. हे सर्व माझेच कर्म आहे आणि ते मलाच भोगून संपवायचे आहेत याचा अगदी सकारात्मकपणे स्वीकार करून दुःखात देखील आनंदी राहण्याचा प्रयत्न तुम्ही नेहमी करत असता.
बाळा, तुझ्या या समजूतदारपणामुळे आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. तू काळजी करू नकोस. लवकरच तुझेही सोनेरी दिवस तुझ्याकडे येणार आहेत. तुझेही चांगले दिवस येणार आहेत. तुझे दिवस बदलणार आहेत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू फक्त असेच विश्वासाने पुढे पुढे चालत राहा. तुझे कल्याणच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.